पालघर जिल्ह्यातली मोठी बातमी समोर आली आहे. ओबीसी आरक्षणासाठी लढणाऱ्या हाकेंना समर्थन म्हणून पुढील महिन्याभरात पालघरमधील ओबीसी देखील एक दिवसीय लाक्षणिक उपोषण करणार असल्याचा इशारा आज ओबीसी संघटनांकडून देण्यात आला आहे. पालघरच्या पतपेढी येथे आज ओबीसी संघटनांची आरक्षणासंदर्भात महत्त्वाची बैठक पार पडली असून जरांगेंच्या सगेसोयरे या मागणीला सरकारने दबावाखाली येऊन अध्यादेश काढू नये तसंच मराठ्यांना वेगळं आरक्षण द्यावं अशी मागणी यावेळी ओबीसी संघटनांकडून करण्यात आली. यासाठी दोन दिवसात पालघर जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात येणार असून आंदोलनाची पुढील दिशा ठरवण्यासाठी या बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं.
पुढच्या मंगळवारी वगैरे किंवा बुधवारी आम्ही चर्चा करू. एक आम्ही कलेक्टरला पत्र करू आणि लाक्षणिक उपोषण पुढच्या आठवड्याभरामध्ये एका दिवसाचं ओबीसी समाजाकडनं.